धाराशिवमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. उमरगा तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांना अचानक उलट्यांचा त्रास होऊ लागला. रक्तवाढीच्या गोळ्या खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना मळमळ उलट्याचा त्रास होऊ लागल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना जवळील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकारामुळे पालक संतप्त झालेत. समोर आलेल्या माहितीनुसार धाराशिव येथील उमरगा तालुक्यातील गांधी विद्या मंदिर इथं एका शाळेतील पंचवीसहून अधिक शालेय विद्यार्थ्यांना उलट्याचा त्रास झाल्यानं खळबळ उडाली आहे. विद्यार्थ्यांना सकाळी रक्तवाढीच्या गोळ्या दिल्यानंतर हा त्रास जाणवू लागल्यानं विद्यार्थ्यांना मुरुम येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकारामुळे पालकांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. आरोग्य विभागानं तातडीनं तपास सुरू केलाय. रक्तवाढीच्या गोळ्या खाल्ल्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास झाल्याची माहिती आहे. सकाळी शाळेतील विद्यार्थ्यांना रक्तवाढीच्या गोळ्यांचं वाटप करण्यात आलं होतं. या गोळ्या खाल्ल्यानंतर काही विद्यार्थ्यांचं पोट दुखू लागलं. काही जणांना मळमळ उलट्या होऊन सुमारे पंचवीस विद्यार्थ्यांना त्रास होत असल्याचं जाणवल्यावर सर्व विद्यार्थ्यांना रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. काहींना सलाईन लावण्यात आला असून काही मुले उतरली आहेत. सर्व मुलांचा उपचार सुरू असून सर्व मुलांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालयातील सूत्रांनी दिली आहे. विद्यार्थ्यांना त्रास होण्यामागचं खरं कारण अद्याप समोर आलेलं नाही, मात्र याचा सखोल तपास सुरू असून अधिकृत माहिती लवकरच जाहीर होईल असं आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या प्रकारानंतर पालक संतापले. शाळेत दिला जाणाऱ्या खाद्यांमधून विषबाधा होत असल्याचा प्रकार अलीकडे वाढल्याचा दिसत असताना पालकांमध्ये घबराट पसरू लागली आहे. विद्यार्थ्यांना गोळ्या देण्याआधी त्याची मुदत तपासली गेली होती का, असा प्रश्न उपस्थित होतोय.